आज आपण बनवणार आहे पुणेरी मिसळ. त्यासाठी मटकी घेतली आहे मी, भिजू घातली होती, नंतर ना कपड्यात बांधून ना ठेवून दिली. याला मोड आलेत बघा. हे आपण आहे ना आता शिजाय टाकणार आहे. यासाठी एक कांदा घेतलाय मी. आता आपण कुकरमध्ये शिजायला टाकूया. इकडे आपण गॅस चालू केला. इकडे बटाटे ठेवलेत शिजायला. पुणेरी मिसळमध्ये ना बटाट्याची भाजी आणि पोहे पण असतात, ते आपण नंतर टाकूया. आता अगोदर आपण मिसळ हे करूया, शिजाय टाकूया. तेल टाकूया, एक चमचा तेल टाकले. कढीपत्ता, मोहरी एक चमचा, जिरे एक चमचा. आपण मटकी धुवून घेऊया. यात टाकूया कांदा, हिंग अर्धा चमचा. कांदा आपला भाजलाय, टाकूया मिसळ. हे मटकी एक चमचा हळद टाकले, चांगलं परतून घेऊया. एक चमचा मीठ टाकले. मटकी चांगली परतून घेतली. आता ओतूया पाणी, एक ग्लास. आपल्याला याची रस्सा भाजी बनवायची आहे ना, म्हणून आपल्याला या पाणी थोडं जास्त ओतावं लागेल. 4 ग्लास पाणी ओतले मी. आता आपण हे लावूया झाकण आणि याच्यात 2-3 शिट्ट्या काढून घेऊया. आपली मटकी पण शिजली. मी तर मसाले घेतलेत, एक कांदा, अर्धी वाटी खोबरं घेतलंय, सुकं खोबरं आहे, 2 टमाटे घेतलेत, ह्यातल्या बिया काढून घेतल्यात मी. कोथिंबीर घेतली, हे घेतलंय, लसूण घेतलाय, अद्रक घेतलंय, एवढं अद्रक घेतलंय आणि 10-12 लसणाच्या कुड्या घेतल्यात. जिरं घेतलंय एक चमचा, एक चमचा धना घेतलाय, खसखस घेतली अर्धे चमचा, मिरे घेतले 2-3 आणि दालचिनी घेतले एवढा तुकडा. आता हे सगळं आहे ना आपण भाजून घेणार आहे. झालं आपला कुकर पण झालाय, उतरून घेऊया आपण. ते बटाटे पण शिजलेत इकडे बघा, हे पण ठेवूया. आता आपण आहे ना मसाला सगळा भाजून घेऊया. तेल टाकूया, जिरं खसखस सगळं आहे ना एकदम टाकूया आपण. हे काढून घेऊया. आता टाकूया खोबरं. खोबरं पण भाजून घेऊया. हे मसाला भाजल्यामुळे ना कालवणाला खूप छान हे चव येते आणि तर्री पण येते. खोबरं पण आपलं भाजलंय. आता भाजूया कांदा. कांदा पण लालसर भाजून घेऊया आपण. कांदा पण आपला लालसर झालाय. त्याच्यात टाकूया अद्रक, लसूण आणि टमाटे. हे पण भाजून घेऊया. हा पण मसाला आपला चांगला भाजलाय. गॅस करूया बंद. आणि मिक्सरमध्ये ना सगळं बारीक करून घेऊया. हा मसाला आपण आहे ना बारीक करून घेऊया आता मिक्सरमध्ये सगळा. झाला आपला मसाला तयार. हे बघा मसाला आपण तयार करून घेतलाय. इकडे मटकी पण शिजवून घेतले, छान शिजले. आता ह्याला आपण फोडणी देणार आहे. टाकूया तेल. 3 चमचे तेल टाकले मी. कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता आपला चांगला भाजला आहे. टाकूया मसाला. मसाला आपला चांगला भाजून घेणार आहे आपण, चांगलं तेल सुटूपर्यंत. ह्याच्यात टाकूया मसाले. कश्मीरी लाल मिर्च पावडर 3 चमचे. हळद आपण मगाशी पण टाकली होती, आता थोडी हळद टाकूया अर्धा चमचा. गरम मसाला 1 चमचा, आपला गोडा मसाला 1 चमचा. चांगला हलवून घेऊया. आणि आता आपण टाकूया आपला घरगुती मसाला. आपल्यावर आहे टाकायचं की नाही. 1 2 3, 3 चमचे घरगुती मसाला टाकलाय. त्याला चांगला तेल सुटूपर्यंत ना परतून घेऊया. ह्याच्यात टाकूया हिंग, अर्धा चमचा हिंग टाकूया. त्याला चांगलं फेटून घेऊया, म्हणजे हलवून घेऊया. खाली लागू नाही द्यायचा. चांगला मसाला भाजलाय आपला. आता जे आपण शिजवून घेतला होता ना हे मटकी, हे ते टाकूया.
चांगला मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आपण टाकूया त्याच्यात मीठ. मी मगाशी पण टाकलं होतं शिजवताना, अजून टाकूया 1 आणि 1.5. परत लागलं तर टाकता येतं. चांगलं हलवून घेऊया आणि 5 ते 6 मिनिटं ना याला चांगलं उकळून घेऊया. तर्री बघा कसे आले वर, बघा कसे तर्री आले. झाले आपली मिसळ तयार. याच्यामध्ये टाकूया आपण थोडासा गूळ, थोडासा टाकूया आणि गॅस करूया बंद. आणि बटाट्याची भाजी आणि पोहे ना आपण बनवून घेऊया. आपली मिसळ झाली तयार. आता आपण पोहे बनवणार आहे. त्यासाठी पोहे घेतलेत मी, बघा भिजवून घेतले, पाणी काढून घेतले स्वच्छ. पोहे बनवणार आहे आणि आपण बनवणार आहे बटाट्याची भाजी. इथं पाव किलो बटाटे घेतलेत मी, शिजवून साल काढून घेतले. त्यासाठी साहित्य घेतलंय, 2 कांदे, मिरच्या घेतल्या 10-12 बारीक चिरून घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली, जिरे आणि मोहरी आपण टाकणार आहे. तर आपण पहिला गॅस चालू करूया आणि पोहे बनवून घेऊया. पोहे बनवणार आहे. आता कढई ठेवली, कढईमध्ये टाकूया तेल. 1 चमचा तेल टाकलंय, कढीपत्ता टाकूया, अर्धा चमचा जिरं, मोहरी, कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा भाजून झाला की मिरची टाकूया. यातलीच मिरच्या आपण बटाट्याच्या भाजीला पण टाकणार आहे. कांदा जास्त लालसर नाही भाजायचा. अर्धा चमचा टाकूया हळद. चांगलं कालवून घेऊया. गॅस मिडियमच ठेवलाय. चवीप्रमाणे मीठ. आता टाकूया पोहे.
पोहे आपले चांगले हलवून घेऊया. पोहे चांगले आपले हलवून झाले. गॅस बारीक करूया आणि 2 मिनिटांना झाकून ठेवूया. झाले 2 मिनिटं. छान आपले पोहे झाले. टाकूया कोथिंबीर. कढई ठेवली, तीच कढई घेतली आहे मी. तेल टाकलं 1 चमचा, कढीपत्ता, मोहरी, जिरं. आता आपण बनवून बटाट्याची भाजी बनवणार आहे. टाकूया कांदा. कांदा चांगला परतून घेऊया. यामध्ये टाकूया हिंग बटाट्याच्या भाजीत. बटाट्याची कांदा पण झाला भाजून. टाकूया हळद. बटाटे टाकून चेंगरून घेऊया आपण. झाले आपली बटाट्याची भाजी पण तयार झाली. त्याच्यात पण टाकूया थोडी कोथिंबीर. ताट करते मी. आपण टाकूया बटाट्याची भाजी. त्याच्यावर टाकूया पोहे. त्याच्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा. आता टाकूया शेव. टाकणार आहे आपण बनवलेली ना मिसळ, ते टाकणार आहे आता. आता आपण यावर टाकणार आहे तर्री. बघा, ह्याचं वाटी आहे ना, ह्याच्यात पण आपण काढू.
एकच करा. कांदा टाकूया आता याच्यावर आपण, थोडी कोथिंबीर आणि लिंबू पिळूया. झाली आपली पुणेरी मिसळ तयार. यात पिळूया लिंबू. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.